कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांना एमआयएमने पाठिंबा दिला. यावर 2 दिवसापूर्वी दिलीप पाटील यांनी, Maratha समाजाचे समाजयोगी दिलीप पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन एमआयएमचा पाठिंबा म्हणजे हे हिरवं वादळ असं आणण्याचा प्रयत्न आहे, हिरवं वादळ कोल्हापुरामध्ये येऊ घालत आहे असं वाटलं. आपल्यावर बोलण्यासाठी दिलीप पाटील आहे, काय सांगाल, आज कोल्हापुरात पुन्हा एकदा एमआयएमने पत्रकार परिषद घेत तुमच्यावर हल्लाबोल केला?
महत्त्वाचं असं आहे की एमआयएमला जे काही बोलायला कोणी लावलं, एक लक्षात घ्या, ज्यावेळी मी परवा दिवशी भूमिका मांडली त्यावेळी स्पष्ट सांगितलं की आम्हाला अभिप्रेत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराजांचा महाराष्ट्र अपेक्षित आहे. आम्हाला औरंगजेब, अफजल खान, निजामांचा महाराष्ट्र अपेक्षित नाही. यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतलं. आणि जर का तुम्हाला खुलासा करावा लागतोय, जर का खुलासा एमआयएमला करायला लावतोय आणि असं काही तर अशी काही लोकं तुम्ही आणून उभा केलं की मराठ्यांच्यावर दडपण आणायला, एक लक्षात घ्या, Maratha आहे आणि महाराष्ट्रातली जनता असल्या दाढीवाल्या दडपणला औरंगजेब आणि ह्या लोकांना कोण भीत नाही. आम्ही अशा लोकांना भीक घालत नाही. औरंगजेब एक छत्रपती शिवाजी महाराजांनी असा प्रतापगडच्या तिथं असा उभा चिरला, तर अशाच याला आम्ही भिणारे नाही आहे. आम्ही छत्रपतींचा वारसा सांगणारे लोक आहोत आणि आम्हाला आमच्यावर दडपण आणायचा जो प्रयत्न केला आम्ही त्याला प्रत्येक ठिकाणी उत्तर देऊ. आणि महत्त्वाचं असं आहे की याच्या पाठीमागं जे काही षडयंत्र रचणारा जो व्यक्ती आहे त्या रचणाऱ्या व्यक्तीला देखील आम्ही इशारा देतो की तुम्ही वेळीच सावरा, नाहीतर हे प्रकरण तुम्हाला पुढच्या काळात जड जाईल.
कोल्हापूरमध्ये एमआयएमने पाठिंबा दिला, आज पत्रकार परिषद घेत दिलीप पाटलांचा आरोप केला, काय सांगाल, कशा प्रकारे तुम्हाला वाटतं की इथल्याच गादीला मान दिला एमआयएमने, बाकीच्या गादीला मान दिला का नाही एमआयएमने?
इथल्याच गादीला मान वगैरे काही दिलेलं नाही एमआयएमनी, कारण एमआयएमची ती काही तेवढी पात्रता नाही आहे. कारण एमआयएमचे आज जे आलेले औरंगजेबाच्या थडग्यातून उभारलेले 2-4 लोक म्हणजे कुठला पक्ष आणि कुठले कोणी कोल्हापूरवर वर्चस्व करणारे किंवा राज्य करणारे लोक नव्हेत. मला एवढंच सांगायचं की कोल्हापूरच्या गादीवर छत्रपती ताराराणींनी राज्य केलेलं आहे, छत्रपती राजर्षी शाहूंनी राज्य केलेलं आहे. त्यांच्या पुढे आज जे शाहू छत्रपती जे काही बोलतात आहेत आणि ज्यांचा पाठिंबा घेतात आहेत ते जर खरंच त्यांचे वारस असतील तर त्यांनी हा पाठिंबा नाकारावा, जाहीरपणे नाकारावा, त्यांना उभं पण करू नये, तरच आम्ही या गादीला मानू शकतो. नाहीतर या गादीला जे काही पवित्र आहे ते पावित्र्य जर औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन थांबणार असेल तर कोल्हापूरची जनता हे राजकारण कधीच खपवून घेणार नाही. आणि आम्ही हिंदू Maratha आहोत, क्षत्रिय आहोत, क्षत्रियांना माहिती आहे की कशा ह्यांना गाडायचं आणि कुठं काय ठेवायचं ते, याच्यात राजकारण कधीही करू नये एवढीच आमची शाहू छत्रपतींना विनंती आहे.
कोल्हापूर महाविकास आघाडीने घेतलेला एमआयएमचा पाठिंबा कोणत्याही प्रतीक घेऊ नये असंच Maratha समाजातील बांधवांचं मत आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.